हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप छान चटपटीत अशी शेंगदाण्याची चटणी दाखवणार आहे. ही चटणी तुम्ही वरण भातासोबत, खिचडी भातासोबत, भाजी पोळीसोबत किंवा फक्त पोळीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. एवढी छान होते. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. खूप छान आणि अप्रतिम रेसिपी आहे. जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी साहित्यात तयार होते. बरं, हिरवी मिरची वगैरे घालून तर आपण नेहमीच चटणी करतो. आज लाल तिखटमधली करून बघूया, पण थोडी वेगळी माझ्या पद्धतीने. तर जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्हाला जर चटणीचा रंग पाहूनच करूशी वाटत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला, जास्त वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे सगळ्यात आधी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घ्यायचे ते. बरं, शेंगदाणे भाजून घ्यायचे का? तर नाही, शेंगदाणे आपण न भाजता कच्चेच घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्यात. एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेत, त्यामुळे त्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. शेंगदाण्याचा कूट तुम्ही बघू शकता, ओबडधोबड असा करून घेतलेला आहे. खूप फाईन शेंगदाणे वाटायचे नाही आहेत आणि खूप जाडसरसुद्धा नाही ठेवायचे आहेत. अर्थात तुम्हाला शेंगदाण्याच्या चटणीमधले शेंगदाणे कसे आवडतात त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. त्यानंतरनं कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यामुळे चटणीला एक ओलावा राहतो आणि चटणी खायला खूप छान अप्रतिम लागते. नेहमी शेंगदाण्याची चटणी आपण करतोच, पण ती थोडी कडक वगैरे असते. एकदा अशा पद्धतीने करून बघा. घरामध्ये जर वयस्कर माणसं असतील तर त्यांनासुद्धा खूप जास्त आवडेल. आता कांदा आपला एक मिनिटभर परतून घे झाला की त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिठामुळे काय होतं, कांद्याची जी तळण्याची प्रोसेस आहे ती लवकर होते, तो लवकर परतला जातो. तुम्ही बघू शकता, मीठ घातल्यानंतर ना एक अर्धा मिनिटामध्ये आपला कांदा व्यवस्थित असा तळून झालेला आहे. गोल्डन खूप करायचा नाही आपल्याला किंवा खूप जास्त तळायचा नाही आहे, फक्त मऊ होईपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, खूप ता कांदा तळू नका, जसा आपण इतर भाज्यांना तळतो तसा. थोडासा तळला गेला की त्यामध्ये नंतरनं लाल तिखट घालायचं आहे थोडं आणि बेडगी मिरची पावडर थोडी जास्त घालायची आहे लाल तिखटपेक्षा, जे जेणेकरून त्याला रंग खूप सुंदर येतो आपल्या चटणीला. त्यामुळे बेडगी मिरची पावडर स्किप करू नका आणि लाल तिखट कमी घालायचं, कारण की शेंगदाणे बाधतात आणि खूप जास्त तिखट जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा घातली आहे मी. व्यवस्थित एकजीव केल्यानंतरनं आपण जे शेंगदाणे वाटून घेतले होते ते घालायचेत आपल्याला यामध्ये. तुम्ही पाहू शकता माझा शेंगदाण्याचा कूट जो आहे तो काही शेंगदाणे बऱ्यापैकी बारीक झालेत तर काही थोडे ओबडधोबड आहेत. आमच्या घरामध्ये अशी शेंगदाण्याची चटणी आवडते म्हणून मग मी या पद्धतीने केलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही खूप बारीकसुद्धा करू शकता किंवा सगळेच शेंगदाणे खूप मोठे मोठेसुद्धा ठेवू शकता. जसं तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. आता इथे मी मीठ ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित चटणी हलवून घ्यायची आहे. लक्षात घ्या, मीठ टाकल्यानंतर ना आपल्याला चटणी व्यवस्थित हलवायची आहे, नाहीतर मग मीठ कुठेतरी एका जागी लागलं जातं. कांदा असा ओला असतो, त्यामुळे काय होतं बहुतेक वेळा कांद्यालाच मीठ जास्त लागून राहतं. त्यामुळे व्यवस्थित अशी चटणी हलवून घ्यायची आहे आणि एक दोन ते तीन मिनटं तरी हे व्यवस्थित छान परतत राहायचं अर्ध्या अर्ध्या मिनटाने. त्यामुळे काय होतं, व्यवस्थित परतत राहिल्यामुळे आपले शेंगदाणे आपण आधी कच्चे घेतलेले आहेत त्यामुळे ते व्यवस्थित भाजले जातात आणि त्याला थोडेसे डाग पडायला लागले शेंगदाण्यांना की मगच गॅस बंद करायचा आहे. ही काळजी घ्या, कारण की नाहीतर मग शेंगदाणे जर कच्चे राहिले तर शेंगदाण्याची टेस्ट चटणीची म्हणावी अशी लागणार नाही आपल्याला. त्यामुळे तुम्ही पाहू शकता आपली चटणी झालेली आहे. आणि तुम्हाला अशाच वेगवेगळ्या जर चटण्या पाहायच्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि ही चटणी तुम्हाला कशासोबत खायला आवडेल ते मला नक्की सांगा. मला ही चटणी जास्त करून खिचडी भातासोबत किंवा वरण भातासोबत आवडते. आणि ह्या खिचडी भाताची रेसिपी मी काल ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. जर पाहिली नसेल तर नक्की जाऊन पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.